काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
आजची पत्रकार परिषद देशाचे विरोधी पक्षनेता राहुल गांधीजी, जे काँग्रेसचे माजी राष्ट्रीय अध्यक्ष पण होते, त्यांनी अमेरिकेमध्ये एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना काँग्रेसची सत्ता आली तर भारतामध्ये जे आरक्षण आहे, आरक्षण व्यवस्था आहे, तिथे संपवून टाकतील असं वक्तव्य त्यांनी केलं आणि त्याच्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या अधिकारानुसार ST SC समाज यांना जो आरक्षणाचा हक्क दिलेला होता तो संपुष्टात आणण्याचं काम किंवा निर्धार राहुल गांधीजींनी केलेला आहे आणि त्याचमुळे वर्षानुवर्ष आमचा हा समाज जो हक्कानी समाजामध्ये वावरतो, शिक्षण, नोकरी आणि विविध स्तरामध्ये त्यांना जो अधिकार मिळतो तो सगळ्याचा सगळा अधिकार काढून घेण्याचं काम, आरक्षण संपवण्याचं काम राहुल गांधीजींच्या काँग्रेसच्या माध्यमातून उद्या होईल. तर ह्या सगळ्याच्या विरोधात आणि आमच्या देशामध्ये आम्ही आरक्षण घालून देणार नाही. आरक्षण हा आमचा हक्क आहे आणि या हक्कासाठी येणाऱ्या 5 ऑक्टोबरला आदरणीय केंद्रीय मंत्री रामदास आठवलेजींच्या नेतृत्वाखाली असलेले RPI त्याचे जिल्हाध्यक्ष जाधवजी बरोबर आहे, भारतीय जनता पक्ष आमचे ह्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष हे जाधवजी आहेत आणि आमचे महायुतीचे सगळे पक्ष एकत्र येऊन आरक्षण बचाव रॅली आम्ही काढणार आहोत. ही रॅली सकाळी 10 वाजता जानोली ब्रिजच्या इथून चालत चालत इथे शहरातल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाच्या इथे अभिवादन करेल. तिथून पुढे शिवाजी चौक तिथे आम्ही सगळे एकत्र जमू. आमचं एक शिष्टमंडळ कणकवली प्रांतांना निवेदन देईल आणि मग शिवाजी चौकाच्या छत्रपती शिवाजी चौकाकडे भाषणं होतील, विचार मांडले जातील.
आणि आम्ही राहुल गांधीजींच्या ह्या वक्तव्याला आम्ही स्वीकारत नाही, या भूमिकेला आम्ही स्वीकारत नाही. आमच्या हक्काचं असलेलं आरक्षण हे आम्ही कोणालाही हिसकावून देणार नाही, असा थेट संदेश या आरक्षण बचाव रॅलीच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. आता आपण विचार कराल की जानवलीमधूनच का, तर त्याचा एक इतिहास आहे की 1938 ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कणकवलीमध्ये आले होते. जाणवली नदी किनारी, म्हणजे आता मनोहर शिल्प आहे त्या परिसरामध्ये जाणवलीमध्ये, तिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची परिषद झाली होती आणि त्यावेळी काँग्रेसचा पराभव करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उमेदवार परुळेकर म्हणून निवडून आले होते. म्हणून ज्या जाणवलीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा इतिहासाची नोंद आहे ते स्वतः तिथे आले होते. त्याचमुळे आम्ही जाणवलीपासून ते शहरापर्यंत, छत्रपती शिवाजी चौकापर्यंत त्यांच्या पुतळ्याला अभिवादन करून आम्ही आमच्या ह्या देशामध्ये राहुल गांधीजींसारख्या प्रवृत्तीला, विचाराला, ज्या प्रवृत्तीमुळे उद्या आमच्या हक्काचं आरक्षण जाऊ शकतं, त्या प्रवृत्तीला विरोध करण्यासाठी आमची ही आरक्षण बचाव रॅली आमची निघणार आहे. ज्यांना ज्यांना आपलं हक्काचं आरक्षण जाऊ नये असं वाटत असेल त्या प्रत्येक माता भगिनींनी आणि मान्यवरांनी आमच्या बरोबर यावं. शेवटी हा आरक्षण हा आपल्या प्रत्येकाचा अधिकार आहे. हा अधिकारच उद्या अगर काँग्रेस हिसकावून घेण्याचा अगर विचार असेल तर ह्याला आपण कडाडून विरोध करायला पाहिजे.
लोकसभेच्या अगोदर किंवा त्या निमित्ताने जो एक चुकीचा प्रचार केला होता की आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांचा सरकार हे संविधान विरोधी आहे, कुठेही मोदी साहेबांनी अशा पद्धतीचे वक्तव्य केलं नव्हतं. कुठलाही भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याच्या नेत्याच्या मनात हा विषय नव्हता, पण तरी पण फक्त खोटं पसरवलं गेलं आणि त्या त्या समाजामध्ये गैरसमज निर्माण केले गेले, भीती निर्माण केली गेली. आता तर थेट गांधी कुटुंबाचा एक सदस्य त्यांनीच सांगितलेलं आहे, त्यांनी स्वतःच्या तोंडातून उच्चारलेलं आहे की आम्ही आरक्षण संपवणार, काँग्रेस आरक्षण संपवणार. ह्यापेक्षा मोठा पुरावा कुठलाच असू शकत नाही. म्हणून या बाबतीचा विरोध करण्यासाठी आणि आमच्या अधिकाराला तुम्ही हात लावू शकत नाही यासाठी आरपीआय असो, भारतीय जनता पक्ष असो, शिवसेना असो, सगळेच घटक महायुतीचे पक्ष एकत्र येऊन आम्ही या बाबतीचा विरोध करणार आहोत आणि म्हणूनच ही माहिती देण्यासाठी ही पत्रकार परिषद घेतली होती. धन्यवाद. आपल्याला काय प्रश्न असेल तर विचारू.
सगळी कणकवली विधानसभेतील क्षेत्रातील लोकांची.
हा, कणकवली विधानसभेच्या तिन्ही तालुक्याशी निगडीत असलेली ही रॅली असणार. देवगड, कणकवली, वैभववाडी या तिन्ही तालुक्यामधून जनता एकत्र येऊन या रॅलीमध्ये सामील होणार आहे. अजून काय प्रश्न? धन्यवाद.